नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक. सुरू कर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. हा एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवांचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजांचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपुल्या निधड्या छातीवर, आपुल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर, भरोसा ज्या राजावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मानितो जगला माणुसकीवर. जात पात ना धर्म मानितो जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, शिवभक्तांच्या हृदयावर.
राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राज्यावर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राज्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मानी तो जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरी सुखी होते. प्रणाम करून मी येथेच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.